नमस्कार, महालाईव्हच्या या बातमीपत्रात मी यादव लोकडे आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फॉर्म भरण्यासाठी होत असलेली गर्दी लक्षात घेऊन देगलूर मतदारसंघातील भूमिपुत्र तथा सेवानिवृत्त सनदी अधिकारी Madhu G. Girgaonkar यांनी देगलूर व बिलोली येथे जनसंपर्क कार्यालय उभारून सदर योजनेचे फॉर्म महिलांना मोफत भरून देण्याची सोय केली आहे. यामुळे महिलांना फॉर्म भरण्यासाठी योग्य ठिकाण मिळाले असल्याने Madhu G. Girgaonkar यांच्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. विशेष म्हणजे Madhu G. Girgaonkar यांनी सेवानिवृत्तीनंतर शिवसेना शिंदे गटात प्रवेश करून मतदारसंघाच्या विकासासाठी मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करून सर्वसामान्यांची कामे करत असल्याने देगलूर बिलोली दोन्ही तालुक्यात त्यांनी अल्प काळातच ओळख निर्माण केली आहे.
मी शासकीय सेवेमध्ये अधीक्षक अभियंता या पदावर कार्यरत होतो. त्याचबरोबर माननीय गुलाबराव पाटील साहेब यांच्याकडं ओ एस डी म्हणून, त्याआधी माननीय श्री सदाभाऊ खोत साहेब यांच्याकडे देखील विशेष कार्य अधिकारी म्हणून काम केलं. हे काम करत असताना मंत्रालयामध्ये लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी जे येतात त्यांची खऱ्या अर्थानं सेवा केली तर आपल्याला सुद्धा समाधान लाभते याची जाणीव आहे. मी सेवानिवृत्ती झाल्यानंतर मी या भागातून आलेले आहे. देगलूर आणि बिलोली तालुक्यामधून जन्माला आलेले आहे. तर मी सेवानिवृत्त झाल्यावर समाधानी आहे, पण सेवानिवृत्तीनंतर या समाजाच्या ऋणातून आपल्याला थोडीशी उतराई होता यावी या दृष्टिकोनातून यापुढे मी या भागाचा समाजसेवा करण्याचं मी निश्चित केलेलं आहे. यापूर्वी सुद्धा या भागामध्ये मागच्या वर्षी अतिवृष्टी झालेली होती. त्यावेळेस देखील गावोगावी ज्या गावात अतिवृष्टी झाली त्या गावात भेटी देऊन त्यांना शासकीय योजनेचा लाभ कशा पद्धतीने देता येईल यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. आता आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच त्याबरोबर उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादाजी यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अतिशय चांगली योजना सुरू केलेली आहे. त्यामुळे ग्रामीण भागामधील गोरगरीब अतिशय ज्यांचं जीवन महिला हे घर चालवतात, परंतु त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती जिकरीची असल्यामुळे त्यांच्या घराच्या समस्या सोडवल्या जात नाही. त्यामुळे दलित, शोषित, गोरगरीब, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, त्याचबरोबर इतरही समाजामधील गरीब महिला यांच्या खूप मोठ्या समस्या ज्या असतात त्या सोडवण्यासाठी त्या निधीचा निश्चितपणे त्यांना फायदा होईल. त्यांचं घराचं उपजीविका करणे आणि लहान बाळाचं संगोपन करणे, मुलाचं संगोपन करणे, शिक्षण, आरोग्य यासाठी आणि स्वतःच्या आरोग्यासाठी सुद्धा ते खर्च करू शकतात. परंतु आता मोठ्या प्रमाणावर सगळ्यांनाच याची गरज आहे. शासनामार्फत वेगवेगळ्या ठिकाणी अधिकाऱ्यामार्फत, खात्यामार्फत हे नोंदणीचं काम चालू आहे. परंतु एवढी मोठी संख्या पाहता त्यांना सुद्धा आपण एक हातभार लावावा आणि या योजनेपासून कोणतीही महिला बहीण ही वंचित राहू नये. टोकातल्या अतिशय टोकातल्या टोकातल्या गरीब महिला व्यक्तीपर्यंत, बहिणीपर्यंत, भगिनीपर्यंत, आईपर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे आणि त्यांच्याकडे जाऊन स्वतः भेटून हे नावनोंदणी करून ऑनलाईन मोफत नावनोंदणी करण्याचं काम आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. देगलूर तालुक्यासाठी या ठिकाणी या रामपूर रोडवरती या ठिकाणी कार्यालय सुरू केलेले आहे. त्याच पद्धतीनं बिलोली येथे देखील नरसी रोडवरती कार्यालय चालू केलेले आहे. प्रत्येक कार्यालयामध्ये आवश्यक त्याप्रमाणे पाच पाच डाटा एंट्री ऑपरेटर ठेवण्यात आलेले आहे. आलेल्या महिलांचे भगिनीची नावनोंदणी लगेच करून घेतली जाते. जर गर्दी झालेली असेल तर त्याची फॉर्म नोंदणी सांभाळून ठेवून नंतर त्यांची नोंदणी केली जाते. या दृष्टीनं या या माननीय मुख्यमंत्र्यांनी जी योजना चालू केलेली आहे त्याचा लाभ या गोरगरीब महिला भगिनी पोहोचावी हाच माझा याचा हेतू आहे.